मनक्या जलमेन आज या तेरवीच्या कार्यक्रमानिमित्त मराठी बांधवान नरवाडे सराचा पुरा परिवार येईल आहे बाबू. या गावात मराठी आहे, बंजारा आहे, ज्याले ज्याले कळलं पंकजपाल महाराज आहे. मी रात्री माझा कार्यक्रम नागपूरच्या बाजूला होता बाबू, ते सुप्रियाताई सोळे आली होती. एका लाखाचा पुरस्कार सत्यपाल. आणि आज इथं उद्या दुपारी पुन्हा रामटेकच्या जवळ आहो. मनक्या जलमेन हे फिरत जा तुम्ही, त्याचा त्रास होईल मले.
काहीतरी कीर्ती कमाणो, पच स्वर्गे रे जबलाडो, पच स्वर्गे रे जबलाडो.
उकडी काडीर खडी भर पिला. आज बाबू रेणुका याळी व्यंकटेशराव राठोड जरी आपण माहिती चलेगी, कारण जीवन माझं भाग्य. हे लाईटच थोडं बाजूले दादा, ओ मीडियावाले, ओ आता तिसऱ्यांदा वॉर्निंग देणार नाही, मी जाऊन बंद करून बाजूले करून टाकेन, शूटिंगही बंद, सर्व बंद.
मन क्या जन्मेन आलो,
जलमेन करण बाबू जे महाराज मंडळी गोंदून धन्यवाद. जे जंगी मुकाबला माईक महाराज जाये वो सडन मरिय, कारण तुकडोजी बाबा निरोप, संत सेवालाल माझे निरोप, ये शुद्धीवर आता तरी तू भज भज रे गोपाला.
तू भज भज रे गोपाला, तू भज भज रे गोपाला, आसक्तीचा बंध सोडून भग देवाची लीला, बाबा भग देवाची लीला. मान नाही अन कीर्तीन काही, मान नाही अन कीर्तीन काही, उगाच पडती हेला नेतेसाठी कोणाला. बोल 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 नेतेसाठी कोणाला, बोल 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 नेतेसाठी कोणाला. संसाराचा बोज वाहता लागला समर आला नेतेसाठी कोणाला. बोल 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 नेतेसाठी कोणाला, बोल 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 नेतेसाठी कोणाला.
अरे कीर्तना केले, वर्तना केले, धर्म ना दिले कुणाला.
धर्मन दिले कुणाला बाबा, वर्णन दिले कुणाला.
बाबू आई चाळीस वर्षे कंती पुरो दुःखेरो डोंगर डोंगर. ये दवाखाने में लेजो, वो दवाखाने में लेजो, कारण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. रेणुका याडी व्यंकटेशराव एकदम गरीब परिस्थिती माहिती बारा निकळे संतोष भाऊ, विजय भाऊ, युवराज भाऊ आणि हे दोन्ही ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविकारे बाती बाबो जो सेवाशी मानितो धन, कोणती अपेक्षा न ठेवणं, शेवटी झाला तो भगवान, पूजू लागले घरोघरी. वर्तना केले दान न दिले, धर्म न दिले कुणाला. ते कॅमेरा तिथं राहू द्या, लाईट बदलवा, कॅमेरा राहिले चालते.
धर्म दिले कोणाला.
हा, आता पब्लिक आणि मी, आम्ही दोघं आहोत तर तुमची मजा आहे ना, आम्ही दोघाले पाहून तर तुम्ही कोणाची शूटिंग करता.
अरे बोल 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 नेसी साठी कोणाला, अरे बोल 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 नेसी साठी कोणाला. संसाराचा बोज वाहता लागला समनलाला, नेसी साठी कोणाला. बोल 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 नेसी साठी कोणाला, अरे बोल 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 नेसी साठी कोणाला. जन्मभरी भोगुनी वैभवाना धनाचा केला रे बाबा,
नाच धनाचा केला, जन्मभरी भोगुनी वैभवा, नाच धनाचा केला,
रक्त नाश धनाचा केला रे बाबा, नाश धनाचा केला. रक्त शोषुनी गरीब जनांचे सुख ना दिले कोणाला.
सुख ना दिले कुणाला, कितलेरी माळ जरी गळेम घाले आणि नानक्या भाई धुरा दाबे तो सडन किडा पडन मरगो समजलं. हेच सांगते मित्रा तुझ्या अर्जुनाला, विचारा जाऊन शाण्याला. कीर्तना केले वर्तन दिले, धर्म न दिले.
बाबा धर्म न दिले कुणाला रे बाबा, धर्म न दिले कुणाला. प्रेमन केले सेदायावर दुसऱ्या पाहून हसला, दुसऱ्या पाहून हसला. प्रभू भजनाला वेळच नव्हता, काय सांगशी यमाला, नेसी साठी कुणाला. बोल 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 नेसी साठी कोणाला, अरे बोल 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 नेसी साठी कोणाला. संसाराचा बोज वाहता लागला समनलाला, नेसी जाते कोणाला. बोल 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 नेसी जाते कोणाला.
कारण बाबू मनक्या जीवणे माई आणतानी आज कमीत कमी आठ वर्ष नंतर डबल सुम ये तांडेमाई गणपती नांच लोगो कमीत कमी ये चार पाच वर्ष माई पाच दस फोन आणचले की महाराज डबल आवचो काही मला नाही, किती रुपया दिलं तरी डबल नाही. का नाही? कारण कारण आहे तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, वसंतराव नाईक साहेब तमेन केन चले गे, आपण कोणी सांभळे. ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चाल म्हणले की भिंत चालली, रेडामुखी बोल म्हणलं की हल्या बोलो. पण अनेक साधू संतांनी एवढं पुस्तक लिहून ठेवलं कशासाठी? माणसाले फक्त माणूस बनण्यासाठी. तर माणूस नाही बनून राहिला, हा दुःख समाजाले रामराव बापूले वाटलं. म्हणून सेवालाल माझे निरोप, तुकडोजी माझे निरोप, गाडगे बाबा माझे निरोपचा पिसा जमायपेक्षा एकांदी तरी व्यंकटराव रेणुका याडी सरीक संतती घरेम रेंचाज बाबू. तिन्ही बालबच्चा जठाणी दरवाणी सहित रेणुका याडी सेवा केली. म्हणजे आज तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, वसंतराव नाईक साहेब जे पंक्तेम भेटे ते ही मंडळी हो पंक्तेम चने तो खूप पिसाच याडी बापेर कामी छे, खूप पिसाच भावकीर कामी छे, आपणाच तोऱ्याम फर्रोच. अबे भावकीर हिस्सा दाबन चार मजली बिल्डिंग बांध, पण याद रख एकदम उपरे मजले माई घुबडच बोले वाळो बाबू. नाही तरी पैसा म्हणजे जहर, शांती न लाभू दे क्षणभर, मानवाशी बनवितो वानर, चंचल चित्ती लावून या की प्रेमे तीर भडा गर्वे ती मत बोल, किती चाल बाबा सामळ सेवालाल बाबा रे विचारेन
बापू रे विचारेन भाया रे विचारेन चार दन र आकरेनु र चार दन र आकरेनु र खाली हात आलताणी खाली हात जाणू र खाली हात आलताणी खाली हात जाणू र चार दन र आकरेनु र चार दन र आकरेनु र मार मार केन ताणी से तू गमाना कोर एक सोडताणी दुसरे लार दूर दारो लार दूर दारो लार दूर दारो र चार दन र आकरेनु र चार दन र आकरेनु र.
हॅलो अरे काईले ना काईले ना दारो बेजारी तरुण मंडळी तमार शारून बाबू आपलं प्रबोधन सर. मग सत्तर वर्ष उपरे डोकरा बॅटरी चार्जिंग करून आणि मन ही मालमच की तमेन कीर्तन आवडलो कोणी, पण तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, अनेक साधू संत महापुरुष के चले गे, अनेक तांडेमाईर वातावरण खराब हेरोच, काही लोक जगी बायन दुरुस्त कोण करिय, असत्याचा वाढला जोर, म्हणून सत्याने पडू नये कमजोर. या इकडे शूटिंग वाले भाऊ, शूटिंग वाले भाऊ, हो या एक मिनिट, या एक मिनिट. जमलं कोण्या गावच्या? पळशी तांडा. आपली पहिलं जायला बिव आहे काय? आपण भेटलो नाही का काही? मग तुम्हाला मालूम नाही का आपल्याला मधात फालतूपणा करायला जमत नाही. जय सेवालाल, I love you. Tension नका देऊन, कोणाला त्रास झाला आता तुमच्यापासून की दोन्ही बंद करतो मी, आपल्याला नाही गरज. अबे काम करशील तर डबल निवडून येशील, काम नाही करशील काय जगमाल निवडून देणार तुला. म्हणून कोणी मास्तर काय असे ना ते मास्तर नाही, ऐक रे, डिग्री आहे, वरचा आवाज वाढव, खालचा देवेंद्र वरचा नरेंद्र.
वरचा आवाज वाढव.
आम्ही आंदोलन करणार काय दलिंद्र आहो काय? हा चार वाजता कधी फोन येतो, महाराज कना आवचो, म्याल भोंगे बरोबर रेडी ठेव, महाराज येईन तर येईन. डॉक्टर झाला, डिग्रीचा डॉक्टर छे, वकील झाला, डिग्री आहे. मला आदरणीय खुर्चीवर बसून नाईट पॅन्टवर साहेब दिसून राहिले, विचारवंत तुम्ही. मी शेतकऱ्याची कविता बोलली तर काही लोकांचे फोन आले, महाराज तुम्ही शेतकरी आहे काय? मी शिवाजी महाराजचा वरच्याचा आवाज बंद केला आहे. मी शिवाजी महाराजचं गाणं भजन म्हटलं तर लोक म्हणे तुम्ही मराठा आहे काय? मी मुंसाजी महाराजचं भजन म्हटलं लोक म्हणे तू आदिवासी आहे काय? मी बाबासाहेब आंबेडकरांचं भजन म्हटलं लोक म्हणे तू बौद्ध आहे काय? मी बंजाऱ्याचं म्हणलं लोक म्हणे तू बंजारी आहे काय? पण मी माणसाची कविता म्हटली, अजूनही मला माणूस नाही भेटला की महाराज तुम्ही खरंच माणूस आहे का म्हणून. एवढं खालच्या स्तरावर जाऊन टेप घ्या आपण. सत्तर वर्षे याडी रोडेती भीक मागती फर्रीच. हा सांभळो आबा अंगेर आबा तो नेमका सुरू आहे रोज कार्यक्रम, पाच वाजे तोणी मरगी तरी चाली येत. तमना आई तो सरकार न पडे वार सरकार पडली.
बायामुळं.
तम काही कमी कलाकार छो? बापू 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 जे खरंच चौके मै बोडी गाळी देती वे आबाज उठून चललो बाई. हा सासू ससरेन चमकम कोच हवा सारू काही कमाय काही कमाय तर तार धणीन जन्म न देवा तार बाप काही ऑनलाईन वाल वाया लगावा काय बाई. ये शुद्धीवर आता तरी तू भज भज रे
गोपाला, तू भज भज रे गोपाला, तू भज भज रे गोपाला, आसक्तीचा बंध सोडून बघ देवाची लीला, बघ देवाची लीला.
नाही बघायला आवाज वाढव साऊंड वाल्याचा बायकोची शपथ आहे. या घरजण्याचा मामा असला तर चालीन, मी त्याची पर्वा करत नाही. येंदूर मामा जरी हियोतम चालियो, पण माया कीर्तनातनी थोडसही कमी जास्त नाही. पटत एक सुख फेक तिकडं. आज तांडेमाई समजदार लोक परेशान छ. का परेशान छ? और कारण सांभाळलो अंगेरो. अरे तांडेमाई असत्य वाईट विचारे लोकूर शक्ती वाढगी. लोक तांडो बदल गो, तांडो बिगड गो, तांडो जत्रा बिगडावा कारणीभूत छ, ओतरा तांडे में आछे लोकही कारणीभूत छ. तम बोल रे कोणी पहिले तांडे में नायक चालतो तो हमारी याडी आजी बी माती पदरलच बाबू टाळी वजाओ नायके सारू. हा आणि जे नायक पहिले केरो आला रे माझो बाबू पहिले रो ससरो जर बाजे बेटो तो आजी हमारी याडी वो बाजे बेशेनी का बेशेनी? कारण मेरा पती मेरा
मेरा देवता है, भला है बुरा है जैसा भी है, मेरा भजे वेदा देवता.
ही बंजारा संस्कृती होती पहिले. आब जेर घरे संस्कार छे, जेर घरे मै पोती पुराणे वाचन छे, जेर घरे में धार्मिक कार्यक्रम मालम छे, वर बोडी परबाती दात काढतात फुप्पा ई तंबाखू छाया पण सुनो असं थोबाडीला माणूस रटाय. तांडे समजदार याडी बोलणं बंद कर दिनी, तांडे समजदार लोक बोलणं बंद कर दिने. ये इफेक्ट काही हो मालमच दीदी बालबच्चावाळी बाई मनक्या सुद्धा धासन जारीस बाबू. आज गीता कुणास सांगू अर्जुन नाही आता, कळतात रोज येते काही खोटा सिद्ध तू सांग. आणि काय बंजारा प्रबोधन वास महाराज लोक जे जंगी मुकाबला छे तमाचे छो, आणि जे जंगी मुकाबला जाय पिसा सारू सरण मरीस. आम्हाला महाराज समाजेन हानू रेणू समाजेन नू रेणू तो सांगा भीत पकडन चाणू चोट्या ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. नकामे मत फरो आबत
आळशी लोकुरो मतरी दोचेंडी
सेवालाल माझे दिलो
आळशी लोकुरो मतरी दोचेंडी मा. चंदल गाना वात कर मोठी मोठी, करिये किचनी से बोल रो तू खोटी, करिये किचनी से बोल रो तू खोटी. काही करिया बापू अब पोती पुराण, आळशी लोकुरो मतरी दोचेंडी मा, आळशी लोकुरो मतरी दोचेंडी मा.
करत बाबू स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हणणाऱ्या देशात आज अनासक्त वाढून राहिला, कोणी कोणाशी बोलून नाही राहिला. अरे एकाले घरकुल आली तर शेजाऱ्याला झोप नाही येऊन राहिली. अरे अरे अरे, आणि याच्यासाठी भजन प्रबोधन कशासाठी आहे? सेवालाल माझे नंगारा जनजागृतीसाठी वाजवतो, जंगी मुकाबला सारू वाजवतो. તમારા તો બાબુ आता तो पाच हजार लोकसंख्ये तांडोचं मेट फक्त रेल्वे मै सोडन बाकी चक लोक नोकरी. आता दारू कोईच पिये नाही. आ ये गामे व्यसन मुक्त काम से कोई दारू पिये नहीं, कोई लढाई करे नहीं. नहीं तर हमा सारू हमा सामू थोडसे एखादी गिलास पिलले की रातभर केरी बापेन सोय देनी. ओरी याडी ले जाओ, एरी याडी ले जाओ. दवाई थोडी सहन करो. अब दवाई हे की यंदूर भरा ट्रक पच ये वावडी. म्हणून बाबू आपल्या मायनं दूध पाजलं, दारू गिलास भरतोय फक्त आपल्या याडी दुधे नातवण करू बाबू. हे तिन्ही पोरं आहेत, संतोष भाऊ आहे, विजय भाऊ आहे, युवराज भाऊ आहे, संघर्ष केला पण आपलं मायेची मूर्ती दिसली पाहिजे. याच्यासाठी या दवाखान्यात नाही त्या दवाखान्यात नाही, इथे जमते काय होत जमत काही, लिंबू धागा किदे, पण एक जन्माला येणारा माणूस मरणार आहे. कारण माणूस द्या मज माणूस द्या रे,
भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला. माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हरी दिसला. लोक दर्शनासाठी जाती देव दिसावा म्हणून या, देव
देव दिसावा.
म्हणून या, देव भले मज माणूस न दिसे, अजब तमाशा हा कसला हा कसला. माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हरी दिसला. हृदयाचा जो सरळ असे अन त्यावर सगळे प्रेम करी.
कारण बाबू प्रेमाने राहा. शंभर वर्ष बचेवाळो मनक्या साठ सत्तर वर्षे पर्यंत आवो. कारण आज बाबू जेर बालबच्चा आचेच जेर बालबच्चा का नाही दारू कोणी पिते समजन लोक की आपण जिंदगानी. या साहेब या या या.
आमच्या बोकांडी बसा,
विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली,
विद्यविना मती गेली, मती विना नीती गेली.
नीती विना गती आली, विद्ये विना शूद्र खचले.
अरे एवढे अनर्थ एका विधेने केले, अरे एवढे अनर्थ देने केले. आम्ही गोंधळी गोंधळी सेवा भायार गोंधळी.
आज बाबू एवढे पोरं शांत बसून आहेत. तू ये रे बाळा एक मिनिट ये बेटा ये पटकन. पुस्तक ग्रामगीता आहे, चाल ना पट. अय ढेले आवल्या तू ये ना दे बर याले माई. कुणशे वर्गेमची तू माई पेम बोल. कुणशे वर्गेमची तू? हा सहावा बंद पडगो काही माई फुको माई फुक माईप करलं.
हवा.
कुणशे वर्गेम सरळ उभर नाही जसं काही सर्कसेम पैदा वे मेलो मत लोन कुणशे वर्गेमची बंद नको करू, ते मामा आहे ना घरधन्याचा. कोणशे वर्गीम छे तू?
सव्वा.
सहावा मै. તમારા दारू कोई पिवच काही?
हा, पिओज.
दारू किम मळत जास्त? एवढी मळच, एवढी मळच, एवढी मळच की एवढी मळच?
एवढी मस्त.
एवढी. या काका, काकूले पाहून राहिले का? या काका, या काका, काका नेमका निंदे माहिती उठवून वाटत बघा काका. आता खुर्ची नाही, आरक्षण सुटलं जिल्हा परिषद पंचायत समिती. उषाजी बाळा, तू मोठो एक काही बोलायचो, डॉक्टर, चोर, वकील, सभापती, उचापती.
डॉक्टर.
डॉक्टर बरोबर. पण डॉक्टर हे शाळा शिकवू लागच की मोबाईल हाती गामे ती फोन लागच?
शाळा शिकून आहे.
शाळा शिकून लागत बाबू. पण आज रेणुका याडी तेरवी निमित्त जर तारो जीवन बदल गो तो मी धन्यवाद देईन संतोष भाऊ, युवराज भाऊ, विजय भाऊला की तुमची आईची तेरवी सक्सेस झाली. एके किती एक किलोमीटर दकावच, कतरा दकावच?
एक
माई माई पे एके किती एक किलोमीटर दकावच, कतरा दकावच?
एक किती एक किलोमीटर.
आणि दुई किती?
दी किलोमीटर.
आप मा आत्महत्या करू की येन शिकावाळे मॅडम किंवा मास्तर? कोण शिकावाळ, मॅडम छ की सर छ?
मॅडम सर.
माई पे Madam madam आपण बोलवायचे कारण उच्च मुख्यमंत्री लाडकी बहीण.
Madam sir.
अबे मॅडमच्या नांदी नको लागू, मॅडमच्या नांदी लागला तर आसाराम बापू जेलात आहे. मग कतरा चू एक चुकी दी एक एक आकी मार भेन म्हण.
एक.
एक आकी ती कतरा दकावच? एक. कतरा दकावच?
एक.
दोन आकी ती?
दी.
अबे आठ वर्षात डबल आवगे मी. अबे मग कतरा छू
एकच.
चालू करणं बे. मग कतरा छू?
एकच.
एकच. आणि तू कतरा छी?
एकच.
मन बाप कतरा?
एक.
एक. दोन बाप कतरा?
एक.
पण एका किती कतरा दकावच?
एक.
दोन किती?
एक.
जमलं नाही तर तो सातबाराच कोरा होता बाळा. म्हणून प्रार्थनेचं पुस्तक आहे, तांडा बदलला पाहिजे. याच्यासाठी पंकज पाल माझा बोलावलं की थांब रे, ओय, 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 ओय.
वन वन घरकुल देना को की तार दिले मावगी काही. अबे तारी लिस्ट छल आरती पण शांत पकडणू. तांडेमय एखादी प्रगती वेगी की दुसरे मूळव्याध जागृत वेगी समजा. अरे खेकडे सरी आदत बंद करो रे. संत सेवालाल माझे निरोप बाबो ये शुद्धीवर आता तरी तू भजभज रे. अ इथं नको वाचू. ओय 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 परश्या आता मत वाच, नंतर होटोले लिहून पुस्तक मले देणंही मालूम आहे आणि घेणंही मालूम आहे. इथं आलो तर फुकट नाही आलो, पहिले अकाउंट मध्ये पैसे टाकायला लावले. मी काय बैल भारती महाराज आहो काय नाम नाक दिने की चाले. आ हा आज बाबू जे बंजारा भजनातले महाराज लोक बोलले ना मला एकदम पटलं, पण ते भारतीबाई ते, ते वाईट नाही, चांगले आहे. वो वाईट शे बिचारे आचेच फुकट आवाज काही हो. कोणता जंगी मुकाबलावाला महाराज वाईट नाही, मग बदमाश कोण आहे? त्याले बलावणारा हरामखोर बदमाश आहे गावातला. बाई मग काय केली येन कोण बलाय ही कीर्तन असोच पोती माहेर काही कू रावणन दस मुंडी हेत्ती ओऱ्याडी शिजर करस कतरा त्रास गोवे डॉक्टर नाही ना. कुंभकर्ण छोचो मीना खातो तो, छोचो मीना सोतो तो, हांगेन कतरा मीना जातो तो कुंभकर्ण. जे वावरे संडासेन गो तो खतनाकेर कामच
ही काळी आई धनधान्य देई.
हे का मांडावं लागते. कारण आज सेवा ओय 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 झाकण ओय ओय तू याच परिवारातला दिसून राहिला मले नातू जमलं. फेसबुकच सांगते बाबू, कारण अंगणवाडीत माय आहे. थांबणं थांबणं रे ते असं आहे ते अंगणवाडीतनी तुझी आजी होती बरोबर आहे. आणि तुझ्या पप्पाचं नाव काय? युवराज. ते काय करते? ग्रामपंचायत, म्हणजे पाणी गावाचं बटन त्या पप्पाच्या हात, जे गाळी दिले नळ बंद. धन्यवाद बाळा, पाय किती भाग्यवान आहे तू. ओय तुमच्या गावातल्या करोडोपती लोकांचे मायबाप मेले तर तेरवी माई काही पुस्तक वाटे कोणी, पण आज रेणुका माय भाग्यवान होती तू. अरे पोळी तो सेवा केलीच, पण जटानी दरवाणी वरचा बंद केला जटानी दरवाणी माय म्हणून हंबारुनी
वासराले दाटी दे भागाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. अंबरून वासराले दाटी दे भागाय, तवा मले दिसते माझी माय.
तिच्या मंदी दिस लेजो हानू वायर पकडतो पकडतो फक्त गच्ची मत पकडेस मारवा.
तान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या पीर रानवनी. काट्या खुट्या अरे काट्या खुट्या काट्या खुट्या लाई तिची भाजत नसे पाय. तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, हो दिसते माझी माय. कंबरून वासराले काठी जेव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय.
बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात पाणी. बाबा अरे ये दवाखाने में लेगे वो दवाखाने में लेगे, आप रे दो आप मन जास्त दवाखाने फराव मत, पण तरी तिघ भावानं ऐकलं नाही. बाबू माय आहे त्याले माय म्हणते.
दिसते माझी माय, हो दिसते माझी माय. अंबरून वासराले चाटी जेव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, हो दिसते माझी माय.
कारण बाबू आज ये रेणुका याडी तेरवी निमित्त गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, संत सेवालाल महाराज वसंतराव नाईक साहेब आणि हे माध्यमाती आज तांडा जागृती वेन चालतो की तेरवी म्हणजे नुसतं तेरवी नको, काहीतरी प्रबोधन व्हेन चाल बाबू. आणि आज समाज चालीरीती जुगारोनी द्याव हातो हाती.